मी सांगितलं ना मी आता जशी भूमिका जसं समजा आता भुसे साहेब पण माझे मित्र सांगितलं आरोप केल्यामुळे आमच्या मैत्रीत गोडवा राहिलेला नाहीये आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेलकॉन वर क्लिक करा गर्दीत एवढं काय विशेष आहे अहो एवढे सुंदर कपडे आणि एवढी मोठी सूट दुसरीकडे कुठे मिळणार म्हणूनच मी इथे आले मालेगाव शहरात विशेषतः कॅम्पामध्ये बसहत्ता प्रकाराच्या ज्या मालमत्ता आहेत किंवा जे मालमत्ताधारक आहेत यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे की महाराष्ट्राचे लोकप्रिय असे महसूल मंत्री विशेषतः आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगायला आनंद होईल की ज्या भाऊसाहेबरेंनी कर्मवीर भाऊसाहेबीर यांनी एकेकाळी कसेल त्याची जमीन राहील त्याची त्याचं घर असा कुळ कायदा करून अनेकांना या ठिकाणी सन्मानाने जगण्याची संधी या महाराष्ट्रात दिली त्यानंतर या महाराष्ट्राला असा महसूल मंत्री आपल्याला मिळालात आदरणीय बावनपुळे साहेब यांनी अनेक या शेतजमिनीच्या बाबतीतल्या शेतकऱ्यांच्या वतीला अनेक विषयांना या ठिकाणी हात घातला आणि अनेक निर्णय घेऊन त्या ठिकाणी दिलासा देण्याचं काम या ठिकाणी केलंय याच अनुषंगाने आमचाही जवळपास वीस वर्षापासूनचा जो, जो मालेगाव कॅम्पातील बस सत्ता प्रकाराचा जो लढा होता या लढ्या आम्ही त्यांना सगळी कागदपत्र सादर केली जवळपास सहा महिन्यापासून आमचा पाठपुरावा चाललेला होता आणि मागील आठवड्यामध्ये त्यांनी हा विषय सगळा समजून घेऊन या ठिकाणी ताबडतोब यांना जिल्हाधिकाऱ्यांना आदेश केलेत या विषयाचा जो काही अहवाल असेल प्रस्ताव असेल तो या ठिकाणी लवकरात लवकर सादर करावा त्वरित सादर करावा अशा पद्धतीचे त्यांनी आदेश काढलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये थोडीशी आता निवडणुकांची आणि आचारसंहितेची अडचण जर नाही आली तर कदाचित आनंदा ही आनंदाची बातमी ही मालेगावकरांना एक महिन्याच्या आतसुद्धा मिळू शकते या ठिकाणी मी आपल्याला विश्वासाने या ठिकाणी कशा बाबतीत मालेगाव महानगरपालिका निवडणुका आता भारतीय जनता पार्टी जसा निर्णय घेईल जिल्हाध्यक्ष आमचे मालेगाव जिल्ह्याचे जे जसा निर्णय घेतील त्या पद्धतीने निवडणुका होतील अपूर्व जी हिरे आहेत ते जसे आदेश करतील त्या पद्धतीने निवडणुका लढू अ जिल्हा अध्यक्षांबरोबर अजून बैठक झाली सध्या जिल्हा अध्यक्ष जे आहेत जे नगरपालिका ज्या निवडणुका सुरू आहेत त्या निवडणुकांमध्ये ते व्यस्त आहेत त्यांच्या त्या बैठका चाललेल्या आहेत तेथील आता जसं बघितलं तर मालेगाव जिल्ह्यामध्ये एकमेव सटाणा नगर परिषद येते तर सध्या ते त्या भागामध्ये व्यस्त आहेत आणि महानगरपालिका अजून वेळ आहे महानगरपालिकेनंतर जिल्हा परिषदा होतील त्याच्यानंतर मग महानगरपालिकेचा विषय अजून या विषयावर जिल्हा अध्यक्षांनी काही कुठल्या प्रकारची बैठक घेतली नाही आणि आता ते आवश्यक पण वाटत नाही असं जिल्हा अध्यक्ष निर्णय घेतील युती करायची किंवा नाही करायची हे आपलं देवेंद्रजींनी आपल्याला सांगितलेलं आहे प्रदेशाध्यक्षांनी सांगितले स्थानिक पातळीवर हे काही निर्णय घ्यायचे ते सर्व अधिकार जिल्हा अध्यक्षांना दिलेले चर्चा निवडणूक आल्या की चर्चा नव्हान येतच आणि असं काही नाही की जे मालेगावात घडेल ते कधी कुठं घडलं नाही असं वेगळं काही घडणार नाही घडलं तर घडू शकत पण त्याच्यात माझा रोल नसेल बरोबर मी भाजपच आहे मी भाजपचं आहे आता भाजपने मला म्हटलं पाहिजे निवडणुकी झाली त्यावेळेस मी मालेगाव महानगर जिल्हा अध्यक्ष होतो साजिक मी जिल्हा अध्यक्ष असल्या कारण तुम्हाला असं वाटलं की माझ्या नेतृत्वात लढली गेली पण त्यावेळेस आदरणीय सुभाषजी भांबरे होते केंद्रीय मंत्री त्याच्यानंतर दादा जाधव वगैरे असे अनेक मंडळींच्या नेतृत्वात ती निवडणूक झालेली एकट्या माझ्या नेतृत्वात झालेली मी एक छोटा कार्यकर्ता आहे मालेगावातला का नगरसेवक म्हणून मी मूळचा गिगावचा आहे आणि त्याच्यामुळे अनेक वर्षापासूनचा हा विषय होता की आम्ही निवडणूक आली की गाव असल्यामुळे इथे निवडणूक आली की प्रचाराला वगैरे किंवा इतर सुखदुःखात पण लोक आमच्याकडे येतात तर आता प्रकाशन लोकांनी यावेळेस थोडंसं जोर लावून सांगितलं की आता यावेळी उमेदवार आपल्या घरातलाच द्यावा अशा पद्धतीने आम्हाला बाहेरचा उमेदवार नको असं एक सूर त्या ठिकाणी आहे आपण चाचपणी करतोय आणि पक्षाने जर आदेश दिला तर मग लढू आपण आहेत आमचे निरीक्षक त्या ठिकाणी राहुल दादा आहेर आहेत आणि जिल्ह्याचे निरीक्षक पूर्ण नाशिक संपूर्ण नाशिक जिल्ह्याचे निरीक्षक हे गिरीश भाऊ महाजन आहेत गिरीश दाद गिरीश भाऊ महाजन आदरणीय पालकमंत्री हे आहेत त्याच्यामुळे निर्णय राहुल दादा आहेत आणि गिरीश भाऊ घेतले मी सांगितलं ना मी आता जशी भूमिका जसं समजा आता भुसे साहेब पण माझे मित्र मी अनेक वेळा सांगितलं आता त्यांनी आता या याच्यामध्ये थोडे काही वेगळे आरोप केल्यामुळे आमच्या मैत्रीत आता तो गोडवा राहिलेला नाहीये परंतु ते पण मित्र आहेत मी त्यांचं पण काम केलंय तसं बंडू काका पण माझे मित्र आहेत मी त्यांचंही काम केलंय त्याच्यानंतर आदोय हिरे आदोय आबा हिरे जे आहेत त्यांच्याबरोबर मी याच्यात पण होतो तुमच्या मागील कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक असेल मागची जिल्हा परिषद आम्ही यांच्याबरोबर लढली आम्ही आदोय आबा हिरे